फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पेरूची अशी tasty recipe बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता, आता पेरू भरपूर बाजारात यायला लागलेले. तर अशा पद्धतीने मी 2 पेरू घेतलेले, तर तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही घेऊ शकता. अशी मस्त ही रेसिपी आपली तयार होणार आहे. तर पेरू मी अगोदर धुवून घेतलेला आहे. मग त्याच्या अशा मोठ्या मोठ्या आपल्याला काप करून घ्यायचे अशा पद्धतीने, शक्यतो मोठे मोठेच करा. आणि नंतर मग त्याच्यातलं जे बी आहे तर ते आपल्याला बी काढून घ्यायचे अशा पद्धतीने, कारण जे आपण रेसिपी बनवणार आहोत तर त्याच्यात काय होणार आहे, ते बीमुळे ना ते टचर टचर लागायला नको किंवा ते बी दाताखाली तोंड येतात, मग ते टेस्ट त्याची चांगली लागत नाही. तर म्हणून आपल्याला हे बी अगोदर काढून घ्यायचे. आता हे बी सगळं मी काढून घेणार आहे आणि पुन्हा याचे आपल्याला दोन दोन काप करून घ्यायचे अशा पद्धतीने, मोठे मोठे असे दोन दोन काप करून घ्यायचे. आपल्याला जास्तही बारीक करायचे नाही, शक्यतो मोठेच ठेवायचे. आता हे सगळे काप तयार करून झालेले माझे. मग आता एक कढई घेतलेली किंवा तुम्ही पातेलं वगैरे घेऊ शकता, त्यात आपल्याला ग्लासभर पाणी टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यात या सगळ्या पेरूच्या फोडी त्यात टाकून घ्यायच्या आहे आणि गॅसवर आपल्याला हे ठेवून द्यायचे. फुल गॅसवर कमीत कमी 1 मिनटं उकळवायचं आहे आपल्याला, म्हणजे फक्त उकळी येस तर. आता ही उकळी येऊन गेलेली तुम्ही बघू शकता, मी गॅस बंद करून दिलेला आहे आणि मग या पेरूच्या फोडी आपल्याला काढून घ्यायचे. त्यांचा रंगही बदललेला तुम्हाला दिसू शकतो, त्याचा पिवळसर झालेला आहे, म्हणजे तो थोडासा असा वाफवला गेलेला आहे, सॉफ्ट झालेला आहे तो पेरू. मग आता हा काढून घेऊ आपण पूर्ण आणि नंतर मग आपल्याला फोडणी तयार करायची आहे. तर त्याच्यात मोहरी, ते कढईमध्ये तेल टाकायचं, त्यात मोहरी टाकायची आणि एक मोठा चिरलेला जाडसर कांदा, 1 इंच अद्रकचा तुकडा आणि बडीशोप टाकायची, 1 पोह्यांचा चमचा हरभऱ्याची डाळ आणि 1 पोह्यांचा चमचा उडदाची डाळ असं टाकायचं आहे आणि पूर्ण 1 मिनटं भाजून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला काही गोल्डन ब्राऊन करायचं नाही, फक्त 1च मिनटं तो कांद्याचा कच्चापणा जास्त आपल्याला परतवायचं आहे. आता हे परतून घेऊ पूर्ण, बघू शकता तुम्ही त्याचा रंग बदललेला आहे, लगेच थोडासा असा गोल्डन आलेला आहे. हे 1 मिनटं आपण पूर्ण परतून घ्यायचं आहे आपण अशा पद्धतीने. मग कांदाही थोडासा आपला सॉफ्ट झालेला आहे. मग आता हे काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि हे सगळं साहित्य आता जे पेरू आपण वाफवलेला आहे तो मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचा आहे. आणि नंतर पुन्हा आपण जे कढईमध्ये जी फोडणी केलेली आहे तर ती फोडणी पण आपल्याला याच भांड्यात टाकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पूर्ण सगळी टाकून घ्यायची. तेलासहित आपण जेवढी फोडणी केली ती मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायची. आणि त्याच्यात नंतर आपल्याला थोडासा चिंचेचा कोळ, म्हणजे चिंच असेल तर ती टाकायची, 1 इंचभर असा कोथिंबीर टाकायची, थोडंसं लाल तिखट आपल्याला चवीनुसार पाहिजे, तुम्ही जास्त पण टाकू शकता. आणि नंतर वरून मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि थोडीशी साखर टाकणार आहे मी याच्यात. तुम्ही साखरेच्या ऐवजी गूळ पण टाकू शकता, तर मी याच्यात थोडीशी अशी साखर टाकून घेणार आहे वरून.
आणि चिंचेचा पण एक पाव इंच असा तुकडा टाकलेला आहे, जास्तही टाकलेला नाही आहे. आणि नंतर मग आपल्याला याला झाकण लावून मिक्सरमध्ये याची पेस्ट बनवायची. पाणी न टाकता आपल्याला याची चांगली अशी बारीक अशी पेस्ट बनवायची. आता याला झाकण लावून घेऊ आणि व्यवस्थित अशी पेस्ट बनवून घेऊ. तर बघू शकता तुम्ही, पेस्ट बनवल्यानंतर आपली ही अशी छान अशी पेस्ट तयार झालेली आहे पेरूची. एकदम मस्त अशी फाईन आणि चिकन अशी पेस्ट तयार झालेली. ही एका बाउलमध्ये आपण काढून घेऊ. आता एका प्लास्टिकचं बाउल घेतलेलं आहे मी, त्याच्यात काढून घ्यायची आपल्याला पूर्ण ही पेस्ट अशा पद्धतीने काढून घ्यायची. आणि पुन्हा आपल्याला कढई ठेवून फोडणी तयार करायची. आता पुन्हा मी गॅसवर आता कढई ठेवलेली आहे एकीकडे गरम करायला आणि त्याच्यात आपल्याला तेल टाकून घ्यायचे. पाहिजे तसं तेल आपल्याला एक चमच्याभर, एक पगुळीभर तेल टाकून घेतलेले आहे. मग त्याच्यात मोहरीची फोडणी द्यायची आपल्याला. मोहरी तडतडली का लगेच मग आपल्याला त्याच्यात कढीपत्ता टाकायचा आहे. आता हे बघू शकता तुम्ही, मोहरी आपली चांगली तडतडली. मग त्यातच आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. आणि कढीपत्ता टाकल्यानंतर लगेच आपल्याला त्याच्यात अख्ख्या लाल मिरच्या ज्या असतात तर त्या पण टाकून घ्यायच्या आहे. आणि थोडासा हिंग टाकायचा आहे, नॉर्मल पाहिजे असला तर हिंग टाकायचा आहे, तुमची इच्छा नसेल तर तुम्ही नाही टाकला तरी चालेल. तर अशी ही फोडणी आपली तयार झालेली. मग ही थंड होऊ द्यायची ही फोडणी. आणि वरून जी आपण ती पेरूची चटणी बनवली आहे तर त्याच्यावर ही फोडणी आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही, अशी मस्त ही आपली पेरूची चटणी तयार झाली. तर नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तशी मस्त ही आपली टेस्टी पेरूची चटणी तयार होते. तुम्ही भातासोबत, भाजीसोबत किंवा जेवणासोबत ट्राय करू शकता.